देवळाली मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज बाबूलाल आयरे यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा सुरू असून मतदारसंघातील प्रत्येक गावात महायुतीच्या उमेदवार सरोज आयरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी उमेदवार सरोज आयरे यांचे औक्षण करून तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद दिले. महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज आयरे यांचा प्रचार दौरा विजयनगर, भगूर, वॉर्ड क्रमांक 6 परिसर आदी भागात झंझावाती प्रचार दौऱ्याचे आयोजन केले असून या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी मतदारांनी उमेदवार सरोज आयरे यांना भरभरून आशीर्वाद दिले.
आमच्या रिक्षावाल्यांतर्फे, रिक्षा, टॅक्सी, स्कूल बस, व्हॅन यांच्यातर्फे सगळ्यांचा मी ताईंचं अभिनंदन करतोय, कारण त्यांनी आज 30 वर्षाची जी घाण होती देवळाली कॅम्प ते भगूर पर्यंतची, ती अख्खी साफ करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आमचा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन चालक, शाळेच्या व्हॅन चालक यांच्याकडनं अभिनंदन करतो आणि जाहीर पाठिंबा देतो.
तुमचा नाही, हा माझा प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपण तो सोडवू. धन्यवाद.
सरोजताई आयरेंनी जो आता रस्त्यांचं जे कॉन्क्रिटीकरण करून दिलं किंवा देवी मंदिरचा रस्ता हा नवरात्र येण्याच्या आधी जो रात्रंदिवस पूर्ण राबून जो करून घेतला पूर्ण, ते आम्हाला त्या गोष्टीचा खूप म्हणजे खूपच फायदा झालेला आहे. कारण प्रत्येक म्हातारे व्यक्ती म्हणा किंवा लहान मुलं म्हणा, त्यांच्यासाठी आम्हाला खूप भीती वाटत होती, पण आता त्यांनी जे रस्त्यांचं काम करून दिलं त्याच्यासाठी आम्ही खूप त्यांचे आभारी आहेत. आणि त्यांनी असंच वेळोवेळी प्रत्येक गोष्टीकडे जातीने लक्ष घालून आमच्या महिलांच्या पण काही समस्या असतील तर त्यांनी त्या सोडवाव्यात आणि ह्या वर्षाच्या आमदार सरोजताई आयरेच व्हाव्यात अशी आमची सगळी महिलांची खूप मनापासून इच्छा आहे. म्हणून आमचं जेही मतदान असेल ते आमचं सरोजताई आयरेंनाच आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. पाण्याचे जे पण काही प्रश्न होते ते ताईंनी आमचे सर्व सोडवलेत. ताईंनी आमचे सर्व सोडवलेत. त्याच्यामुळे ताईंनी अजून आमचे काही प्रश्न असतील तर ते खरंच सोडवावेत आणि आमचा पूर्ण पाठिंबा ताईंनाच आहे. आमचं मतदान पण ह्या वर्षी ताईंनाच आहे आणि ह्या वर्षाच्या आमदार सरोजताई आयरेच याव्यात अशी आमची सगळ्या महिलांची खूप इच्छा आहे आणि आमच्या सदिच्छा त्यांना सर्वांच्या आहेतच. जय महाराष्ट्र.
सरोजताईंनी मागील 5 वर्षामध्ये आम्हाला कॅन्टोन्मेंट तर्फे ड्रेनेजसाठी निधी आला, पण तो पुरला नाही. नंतर आम्हाला सरोजताईंनीच निधी देऊन आमचं ड्रेनेजचं पूर्ण काम केलेलं आहे. आणि आताही त्यांनी आश्वासन दिलं की पाण्याचे प्रॉब्लेम ते आम्ही सॉल्व्ह करणार आहे. मी जेव्हाही फोन केला तेव्हाही सरोजताई आम्हाला सपोर्ट करतात. जिथे रस्ते नाही तिथे त्यांनी कॉन्क्रिटीकरण करून दिलेले आहे. आज देवी मंदिरचा रस्ताही त्यांनी महिनाभरात पूर्ण करून आणि इतकं पब्लिकला चांगला सपोर्ट दिला आहे. तो रस्त्यांना इतके खड्डे असताना ऍक्सिडेंट वगैरे खूप होत होते, त्यांनी रस्ता केल्यामुळे पब्लिकला जायला जाण्या येण्याला खूप चांगला रस्ता तयार करून दिला आहे, सुविधा झालेली आहे. आणि सरोजताई जेव्हाही आम्ही फोन केला तेव्हाही आमच्याकडे हजर राहतात, आमचे फोन लवकर उचलतात. अशा महिलाही आम्हाला महिलांनाही सपोर्ट करतात. त्यामुळे सरोजताईंनाच आम्ही निवडून देणार. आमचा पूर्ण पाठिंबा, पुऱ्या विजयनगरचा पाठिंबा सरोजताईंनाच आहे. Thank you, धन्यवाद.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांनी मतदारसंघात प्रचार दौऱ्यात आघाडी घेतली असून मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले. NCN news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.